मंडळी नमस्कार, मी प्रलय. माझा लाडका भाऊ योजना दहा हजार रुपये मिळणार प्रत्येकच युवकांना. भावांसाठी मुख्यमंत्री eknath shinde यांनी घेतलाय मोठा निर्णय. तर या योजनेसाठी फॉर्म कसा भरायचा, डॉक्युमेंट्स कुठले लागतील, पाहूयात या व्हिडिओमध्ये. लाडकी बहीण योजना सुरू झाली पण भावांचं काय असे विरोधी पक्षनेते आणि सोशल मीडियावर काही व्हिडिओ देखील व्हायरल झाली. हे सर्व लक्षात घेता शिंदे सरकारने मोठा निर्णय घेतला. सरकारने माझा लाडका भाऊ योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला. अरे बहिणीच लाडक्या, बहिणींच्या लाडक्या भावांचं काय असे काही लोक देखील म्हणाले. त्यांना समजले की त्यांच्या भावांसाठीही काहीतरी ठोस निर्णय घेतला जाईल. या योजनेमध्ये दहा लाख युवकांना अप्रेंटिसशिप देण्याचा निर्णय घेतला आहे. दर महिन्याला दहा हजार रुपये देण्यात येणार आहे. या योजनांची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे, यासाठी देखील नोंदणीसाठी मोठ्या रांगा लागणार नाहीत याची गरज होणार नाही. त्यामुळे काही लोक म्हणाले, अरे बहिणीच लाडक्या, बहिणींच्या लाडक्या भावांचं काय? त्यामुळे लाडक्या भावांसाठीही निर्णय घेतलेला आहे. अप्रेंटिसशिपच्या दहा लाख मुलांना दहा लाख अप्रेंटिसशिप संधी देण्यात येणार आहे. यांच्या अंमलबजावणीसाठी बी पी एलचा डेटाबेस वापरला जाईल. मुख्यमंत्र्यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये माझा भाऊ लाडकासाठी देखील निर्णय घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये तरुणांना दहा लाख पेक्षा जास्त अप्रेंटिसशिपच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातील. काही काळासाठी अप्रेंटिसशिप चालते, परंतु त्यामध्ये दहा ते पंधरा हजार किंवा आठ हजार पर्यंत एज्युकेशननुसार स्टायपंड देखील दिला जातो. सरकारने नुकतेच या योजनेचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात ते अजून काही अपडेट आली नाही. अपडेट आल्यास तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल. माझा लाडका भाऊ योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म्स आणि नोंदणी दहा लाख उमेदवारांना अप्रेंटिसशिपच्या संधी दिल्या जातील. ऑनलाईन फॉर्म्स भरायचे असतील, जी आर किंवा नोटीस आल्यास ती माहिती शेअर केली जाईल. प्रत्येक महाराष्ट्रातील सरकारी कार्यालय किंवा विभागामध्ये अप्रेंटिसशिप चालू होऊ शकते. I T I केलेले, दहावी पास, ग्रॅज्युएट आणि नॉन टेक्निकलसाठी देखील संधी यामध्ये उपलब्ध आहे. महिन्याला दहा किंवा पंधरा हजार रुपये दिले जाऊ शकतात. अप्रेंटिसशिपच्या संधी निर्माण केल्या जातील आणि अंमलबजावणीसाठी करण्यासाठी सांगण्यात आलेले अंमलबजावणी करण्यासाठी सांगण्यात आलेले नवीन अपडेट्स येताच शेअर केले जातील. म्हणून आजच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.